नमस्कार. पहिल्या प्रथम मला उशीर झाला त्याबद्दल अत्यंत मनपूर्वक आपली सगळ्यांची क्षमा मागतो. ज्या परिसरामध्ये आज आपण या ठिकाणी जमलेलो आहोत, हा परिसर खऱ्या अर्थाने मानवतावादाची पायाभूत मूल्य ज्या संत विचाराने महाराष्ट्रामध्ये रुजवलेली आहेत, तो जो भागवत धर्म आहे आणि त्या भागवत धर्माचा शिखर आणि पाया म्हणजे देहूला तुकोबाराय आहेत आणि आळंदीला ज्ञानदेव आहेत. आणि आता सरदार साहेब बोलत होते तेव्हा माझं मन खरंच भरून आलं. याचं कारण गुरु ग्रंथ साहेबाचा मराठी अनुवाद जो उपलब्ध आहे 5 खंडांच्या मध्ये, नांदेडला एक अत्यंत ज्येष्ठ अभ्यासक आहेत, त्यांनी अनुवाद संपूर्ण केलेला आहे. त्याच्यामध्ये मी सहज बघत होतो की गोविंद हे नाव अनंत वेळा आलेलं आहे. त्यामुळे संपूर्ण जो तुकोबांचा प्रख्यात अभंग आहे, विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद ब्रह्म अमंगळ, ऐका जी तुम्ही भक्त भागवत, कराल ते हित सत्य करा, कोणाही जीवाचा न घडो मत्सर, वर्म सर्वेश्वर पूजनाचे, तुका म्हणे एका देहाचे अवयव, सुख दुःख भोग जीवपात. ज्या संविधानाच्या मूळ शिकवणुकीच्या जागरूकतेसाठी आपण आज इथे जमलेलो आहोत, त्याचा गाभा सर जी, मैं तो शर्मिंदा हूं, मैं अच्छी हिंदी में बात नहीं कर सकता, इसीलिए मैं शर्मिंदा हूं, लेकिन मैं भी थोड़ा मजबूर हूं. हाँ, आप मुझे क्षमा कीजिए. त्या संविधानाचा जो गाभा आहे तो गाभा हा पूर्णपणे आमच्या परंपरेमधनं, हे मी म्हणत नाही बरं का. 3 ऑक्टोबर 1954 या दिवशी दिल्लीच्या नभोवाणी केंद्रामधनं बाबासाहेबांनी एक भाषण केलंय. राज्य सरकारने बाबासाहेबांच्या संपूर्ण साहित्याचे जे 22 खंड प्रकाशित केलेले आहेत, त्याच्यामधल्या 19व्या खंडामध्ये ते भाषण शब्दबद्ध केलेलं आहे. ते भाषण आजच्या दिवशी एवढ्याकरता मी इथे मांडतोय की बाबासाहेबांनी त्या 3 ऑक्टोबर 1954 या दिवशी केलेल्या भाषणामध्ये असं म्हटलेलं आहे. भाषणाचा विषय फार महत्वाचा होता. बाबासाहेबांना विषय असा दिला होता की तुमच्या जीवनाचं तत्वज्ञान काय आहे ते तुम्ही देशवासियांसमोर मांडा. बाबासाहेबांनी त्या भाषणाची सुरुवात अशी केलेली आहे, मराठीमध्ये ते उपलब्ध आहे त्याचा तर्जुमा. बाबासाहेब असं म्हणतात की माझ्या जीवनाचं तत्वज्ञान मी 3 शब्दांच्या मध्ये मांडतो आणि ते 3 शब्द आहेत स्वातंत्र्य, समता आणि बंधुभाव.
त्याच्या पुढचं वाक्य महत्वाचं आहे. बाबासाहेब हे जागतिक कीर्तीचे प्रकांड पंडित होते. इतिहास, राज्यशास्त्र, धर्मशास्त्र, अर्थशास्त्र, समाजशास्त्र, अध्यात्म आणि तौलनिक धर्माभ्यास अशा अनंत ज्ञानशाखांमध्ये उत्तुंग विद्वत्ता संपादन केलेल्या बाबासाहेबांचं पुढचं वाक्य महत्वाचं आहे. बाबासाहेबांचं पुढचं वाक्य असं आहे की माझ्या संपूर्ण जीवनाचं तत्वज्ञान स्वातंत्र्य, समता आणि बंधुभाव या तीन शब्दांमध्ये जे सामावले, ही तीन मूल्य मी फ्रेंच राज्यक्रांतीकडनं घेतलेली नाही. बाबासाहेबांचं वाक्य असं आहे, स्वातंत्र्य, समता आणि बंधुभाव ह्या तीन जीवन मूल्यांचा शोध घेण्यासाठी मला राजकारणाची म्हणजे राजकीय क्षेत्रामध्ये जी फ्रान्समध्ये क्रांती घडून आली तिच्याकडनं ही मूल्य मला उसनी घ्यावी लागलेली नाहीत. ही मूल्य मला माझ्या भगवान बुद्धांनी शिकवलेली. याचं एकही वाक्य मी माझ्या पदरचं सांगत नाही बरं का, आपण ते काढून बघा. 3 ऑक्टोबर 1954 या दिवशी बाबासाहेबांनी दिल्लीच्या नभोवाणी केंद्रामधनं केलेलं ते भाषण आहे. आणि म्हणून जो संत विचार या महाराष्ट्रामध्ये किंबहुना महाराष्ट्रात आपण जर बघितलं तर एकही राज्य आपल्या देशामध्ये असं नाही की जिथे मानवतावादाचा पुरस्कार करणारं एक व्यक्तिमत्व निर्माण झालेलं नाही, असं एकही राज्य आपल्याला सापडणार नाही. हा जो विचार आहे संपूर्ण घटनेमध्ये, आणि म्हणून आपण जेव्हा घटनेचं अंतरंग जेव्हा बघतो, आणि मला आज म्हणजे या ठिकाणी समता सैनिक दलाने हा जो उपक्रम आज आयोजित केला आहे त्याच्याबद्दल मी त्या दलाच्या सगळ्या घटकांना अत्यंत मनपूर्वक या ठिकाणी आभार मानतो, त्यांचं कौतुक करतो. याचं कारण असं आहे की आजचा दिवस हा खरोखर अत्यंत ऐतिहासिक दिवस आहे. मी ऐतिहासिक दिवस एवढ्या करता म्हणतोय की आज 25 नोव्हेंबर 1949 म्हणजे बरोबर आजपासून 73 वर्षांपूर्वी बाबासाहेबांनी घटना समितीमध्ये शेवटचं भाषण केलं. ते शेवटचं भाषण मी एवढ्या करता म्हणतोय की 26 नोव्हेंबर 1949 या दिवशी बाबासाहेबांच्या मार्गदर्शनाखाली, नेतृत्वाखाली तयार झालेली भारतीय राज्यघटना ही घटना समितीने स्वीकारली आणि 26 जानेवारी 1950 पासून ती अंमलामध्ये आली. घटना समितीला संपूर्ण घटनेचा जो दस्तऐवज आहे तो सादर करताना बाबासाहेबांनी जे भाषण केलं ते 26 नोव्हेंबर 1949 आदल्या दिवशी म्हणजे आजच्या दिवशी केलं. ते 73 वर्षापूर्वीचं भाषण आहे. त्यातली जी वाक्य आहेत ती वाक्य आणि या भूमीमधला संत विचार हा पूर्णपणे सुसंवादी आहे. तेवढा फक्त मी आपल्या पुढे मांडणार आणि थांबणार. बाबासाहेबांचे ऐतिहासिक उद्गार असे आहेत आणि हे अत्यंत महत्वाचं आहे. आजही ते प्रत्येक वाक्य हृदयावर कोरून ठेवावं असं आहे. बाबासाहेबांचं वाक्य असं आहे, हेही सगळं हे बघा, मी यातला एकही शब्द माझ्या पदरचा नाहीये. महाराष्ट्र सरकारने बाबासाहेबांचं समग्र लेखन जे 22 खंडांच्या मध्ये प्रकाशित केलेलं आहे त्या प्रत्येक ठिकाणी हा सगळा दस्तऐवज हा अधिकृतपणे उपलब्ध आहे. बाबासाहेबांचं वाक्य असं आहे की उद्यापासून आपण एक अत्यंत मोठी जबाबदारी स्वीकारत आहोत. हा उपदेश सगळ्या देशाला उद्देशून केलेला आहे घटना समितीच्या माध्यमातून. बाबासाहेब असं म्हणतात की उद्या घटना समिती ही आम्ही जी राजकीय म्हणजे राज्य घटना तयार केलेली आहे तिचा स्वीकार उद्या घटना समिती करणार आहे. याचा अर्थ आम्ही एका प्रकारे एका नवीन जीवनविषयक तत्वज्ञानाला स्वतःला बांधून घेणार आहोत. ते तत्वज्ञान असं आहे की राजकीय क्षेत्रामध्ये एक व्यक्ती एक मत ही समता आम्ही स्वीकारलेली आहे. कारण आमची संपूर्ण लोकशाही जी आहे त्या लोकशाहीमध्ये प्रत्येक सुजाण नागरिकाला मतदानाचा समान अधिकार आहे. एक व्यक्ती एक मत या न्यायाने जी राजकीय लोकशाही या देशामध्ये नांदणार आहे त्या लोकशाहीने राजकीय क्षेत्रामध्ये मतदानाच्या बाबतीमध्ये प्रत्येक व्यक्तीला समतेचा अधिष्ठान प्राप्त करून दिलेला आहे. समतेने, समानतेने प्रत्येक व्यक्तीला मतदानाचा समान अधिकार आहे. याचा अर्थ राजकीय क्षेत्रामध्ये आम्ही समता उद्यापासून स्वीकारणार आहोत अधिकृतपणे राज्यघटनेचा स्वीकार करून. बाबासाहेबांचं पुढचं वाक्य महत्वाचं आहे. बाबासाहेब असं म्हणतात, पण माझ्या मनामध्ये असणारी चिंता वेगळी आहे. ती चिंता अशी आहे की आम्ही घटनेचा स्वीकार करून राजकीय क्षेत्रामध्ये समतेचा स्वीकार करणार आहोत, मात्र हजारो वर्षांचा आमचा जो समाज आहे, जो जात, उपजात, वर्ण, लिंग, भाषा, प्रदेश, प्रांत अशा अनेक बाबतींमध्ये विखुरलेला आहे, विभागलेला आहे. त्याच्यामध्ये प्रचंड चढाओढ आहे, त्याच्यामध्ये उतरंड आहे, त्याच्यामध्ये कमी अधिक भाव आहे, त्याच्यामध्ये पिळवणूक आहे, त्याच्यामध्ये विषमता आहे.
म्हणजे उद्यापासून आम्ही अशा एका व्यवस्थेमध्ये प्रवेश करणार आहोत. लक्षात घ्या, बाबासाहेबांचे सगळे शब्द आजही तितकेच खरे आहेत, म्हणून आज संविधानाच्या त्या गाभ्याचं जागरण करण्याची गरज 73 वर्षानंतर आजही का आहे ते फक्त मी आपल्या पुढे मांडतोय बाबासाहेबांच्या शब्दामध्ये. बाबासाहेब असं म्हणतात, उद्यापासून म्हणजे 26 नोव्हेंबर 1949 या दिवसापासून आपण एक समाज म्हणून, एक देश म्हणून अशा व्यवस्थेमध्ये प्रवेश करणार आहोत की राजकीय क्षेत्रामध्ये आम्ही समता मान्य केलेली आहे, कारण प्रत्येक व्यक्तीला घटनेने मतदानाचा समान अधिकार दिलेला आहे. पण आमचं जे समाजाचं मन आहे ते मात्र अजूनही विषमतेने भरलेलं आहे. आमच्याकडे सामाजिक स्तरावरती अजूनही विषमता आहे, आमच्याकडे आर्थिक बाबतीमध्ये अजूनही विषमता आहे. म्हणजे सामाजिक आणि आर्थिक जीवनामध्ये विषमता नांदतीये आणि राजकीय जीवनामध्ये समानता प्रस्थापित होतीये. हा जो विरोध आहे हा विरोध भारतामधल्या लोकशाहीला आज ना उद्या मारक ठरल्याखेरीज राहणार नाही. हे बाबासाहेबांचं 25 नोव्हेंबर 1949 रोजी केलेलं भाष्य आहे. आज 73 वर्षानंतर जर आपण बघितलं तर परिस्थिती दुर्दैवाने कुठेही फार बदलली असं आपल्याला दिसत नाही. बाबासाहेबांचा संपूर्ण जो अट्टहास आहे तो अट्टहास आणि त्या अट्टहासाच्या मुळाशी असणारी समता, स्वातंत्र्य आणि बंधुभाव ही जी मूल्यत्रयी आहे. मी तुकोबांचा जो सुरुवातीला अभंग उद्धृत केला की विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म भेदाभेद ब्रह्म अमंगळ, ऐकाजी तुम्ही भक्त भागवत कराल ते हित सत्य करा, कोणाही जीवाचा न घडो मत्सर, वर्म सर्वेश्वर पूजनाचे. इथे ते समतेचं मूल्य अध्याहृत आहे. बाबासाहेब जेव्हा म्हणतात की आम्हाला स्वातंत्र्याला अर्थ तेव्हाच प्रस्थापित होतो जर आम्ही मनोमन समतेचा स्वीकार केलेला असेल तर. समतेचा स्वीकार न करता स्वातंत्र्य जर आम्ही उपभोगलं तर त्याचा अर्थ असा होतो की ते स्वातंत्र्य अनिर्बंध आहे. त्याला जर समतेचं अधिष्ठान नसेल तर ते स्वातंत्र्य हे कदाचित व्यवहारामध्ये अत्यंत क्रूर होऊ शकतं. आणि म्हणून स्वातंत्र्य, बाबासाहेबांचे एक वाक्य त्या एक भाषणामध्ये अत्यंत महत्वाचं असं आहे, त्या म्हणजे माझं जीवनविषयक तत्वज्ञान बाबासाहेबांनी जे मांडलेलं आहे, बाबासाहेब पुढे असं म्हणतात की स्वातंत्र्य, समता आणि बंधुभाव ही तीन मूल्य जरी आपण जीवनामध्ये मानत असलो आणि घटनेने आपण त्याचा स्वीकार जरी करणार असलो तरी सुद्धा माझ्या मते स्वातंत्र्यापेक्षा सुद्धा अधिक मोठं मूल्य समतेचं आहे, कारण समता असेल तरच स्वातंत्र्याला अर्थ प्राप्त होतो. ही सगळी मूल्य प्रणाली जी आहे ही या भूमीमधली आहे.
जेव्हा एको सत विप्रहा बहुधा वदंती असं जेव्हा आम्ही संस्कृतमध्ये म्हणतो, किंवा तुकोबांचा जो अभंग आहे की अवघी एकाचीच वीण तेथे कैसे भिन्ना भिन्न वेदो पुरुष नारायण तेने केला निवाडा, की एकच तत्व, एकच अंतिम तत्व जगाचं अधिष्ठान हे अनेक रूपांनी नटलेलं आहे. याच्यामध्ये अनुस्यूत असणारा धागा हा समतेचा आहे आणि ही समता प्रत्येकाची जपली गेली पाहिजे, याच्यासाठी बंधुतेचा आश्रय आहे. बाबासाहेबांचं पुढचं वाक्य असं आहे त्या भाषणामधलं की स्वातंत्र्य आणि समता या दोन गोष्टींचा व्यवहारामध्ये जेव्हा लोप होतो, व्यवहारामध्ये जेव्हा स्वातंत्र्याची आणि समतेची पायमल्ली केली जाते, तेव्हा आम्हाला आधार हा फक्त बंधुतेचा असतो. म्हणून या तीनही मूल्यांच्या मध्ये बाबासाहेब म्हणतात माझ्या मते सर्वात मोठं स्थान हे बंधुत्वाचं आहे. कारण समता आणि स्वातंत्र्य याची पायमल्ली करता येते, बंधुतेने आम्हाला एकमेकांच्या जवळ जाता येते. मी फक्त उदाहरण देतो, मी एक अर्थशास्त्राचा अगदी सामान्य विद्यार्थी आहे. आपल्याला आठवत असेल 1998 ते 2004 या काळामध्ये केंद्रामध्ये जे वाजपेयींच्या नेतृत्वाखाली सरकार होतं, त्याच्यामध्ये केंद्र सरकारकडनं राज्यांना जो निधी वाटला जातो, एक आज खरं आपल्याकडे वेळ अत्यंत मर्यादित आहे, पण आमच्या स्वतंत्र भारताची केवळ राजकीय राज्यघटना नाही तर स्वतंत्र भारताचं संपूर्ण अर्थकारण हे बाबासाहेबांनी तयार केलेलं आहे. कारण राज्या राज्यांमधले संबंध आणि केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांच्यामधले आर्थिक संबंध याची चौकट तयार करण्यासाठी जसा आमचा निवडणूक आयोग आहे तसं ज्याला आम्ही वित्त आयोग म्हणतो, हा वित्त आयोग स्थापन करण्याची संपूर्ण कल्पना, कामगिरी आणि कर्तृत्व हे बाबासाहेबांचं आहे. या वित्त आयोगाच्या माध्यमातून जे पैसे राज्यांना दिले जातात त्यांच्या त्यांच्या क्षेत्रामध्ये विकास कामं करण्यासाठी, त्यावेळी आपल्या देशामधल्या काही विकसित राज्यांनी अशी भूमिका घेतली की आम्हाला केंद्राकडनं पैसा कमी मिळतो आणि आमच्या देशामध्ये तुलनेने जी मागास राज्य आहेत त्यांच्याकडे पैसा जास्ती जातो, म्हणजे एका अर्थाने आम्ही विकसित आहोत हा आमचा जणू दोष आहे, म्हणून केंद्र सरकार आम्हाला कमी पैसे देतो. त्यावेळी बाबासाहेबांच्या या वाक्याची आपल्याला आठवण होते की तुलनेने जो कमी शक्तिवान आहे त्याला अधिक मदत द्यायला पाहिजे आणि ती मदत दिली जाते याचा बंधुत्वाचा विसर न पडता बाकीच्या लोकांनी त्या तत्वाचा स्वीकार केला पाहिजे. म्हणून बंधुतेचं तत्व आमच्या घटनेमध्ये बाबासाहेबांच्या मते जे सर्वोच्च आहे त्याचं कारण हे आहे की ज्यावेळी समाजामध्ये प्रचंड विषमता आहे त्यावेळी त्या विषमतेचं निराकरण करण्यासाठी ज्यावेळी तुलनेने कमकुवत असणाऱ्या माणसाला झुकतं माप दिलं जातं त्यावेळी तुलनेने सुस्थितीमध्ये असणाऱ्या समाज घटकांनी त्याच्याबद्दल कुठेही विषमता किंवा वैषम्य किंवा काय आपण त्याला म्हणू वेगळा विचार मनामध्ये विकल्प न आणता हा आपल्यापेक्षा दुर्बळ आहे, त्याला अधिक मदतीची गरज आहे, ह्या बंधुत्वाच्या भावनेमधनं समाजामधला देशामधला एकरूपा टिकून धरण्यासाठी जो जो समजूतदारपणा दाखवायला लागतो त्या समजूतदारपणाचा उगम हा बाबासाहेबांच्या जीवनविषयक तत्वज्ञानामध्ये आहे. आणि हा जो विषय आहे किंवा हे जे मूल्य आहे ते फक्त आमच्या संतांच्या मध्ये कसं आलं ते सांगतो, मी सांगतो. ज्ञानदेवांची ज्ञानेश्वरीमध्ये ओवी आहे, ओवी अशी आहे: निम्न भरली आवणी पाणी ढळोची नेणे, देवी श्रांता तोषवणी जाणे सामोरिया. अत्यंत साधा तत्वज्ञानातला, हे तत्वज्ञान पण नाही, हे जीवनातला रोजचा अनुभव आहे. ज्ञानदेवांचा शब्दाचा ओवीचा अर्थ असा आहे, निम्न भरली आवणे पाणी ढळोची नेणे. कल्पना करा की शेतामध्ये पाणी सोडलंय शेतकऱ्याने, पाटामधनं पाणी वाहत आहे. पाटामधनं पाणी वाहत असताना जर वाटेमध्ये एखादा खड्डा आला तर आपण रोजचं बघतो की खड्डा, पाणी जेव्हा सरळ जात आहे रस्त्यामध्ये जर वाटेमध्ये खड्डा आला तर पाण्याचा प्रवाह आधी त्या खड्ड्याकडे वळतो, खड्डा भरतं मग पाणी पुढे जातं. ज्ञानदेव म्हणतात तसं जीवनामध्ये आम्हाला तेच तत्व अनुसरून जीवन जगणं हे खऱ्या अर्थाने विवेकी समाजाचं लक्षण आहे. निम्न भरलिया उणे पाणी ढळोची नेणे. खड्डा पडलाय याचा अर्थ तिथे कशाची तरी कमतरता आहे, तिथे कशाचा तरी अभाव आहे, तिथे कशाचा तरी तुटवडा आहे, म्हणून पाणी आपला मार्ग सोडतं, आधी तो खड्डा भरतं मग पुढे जातं. तसं समाजामध्ये आमच्या जे काळाच्या अवघड परिस्थितीमुळे दुर्भाग्यपूर्ण अवस्थेमध्ये आहेत, अडचणीच्या अवस्थेमध्ये आहेत, अभावग्रस्ततेमध्ये आहेत, पिडलेले आहेत, गांजलेले आहेत, अशा समाज घटकांची पूर्तता करून समाजाने पुढे जावं, हा जो बंधुत्वाचा धागा आहे, हा धागा बाबासाहेबांनी आमच्या घटनेमध्ये जो अनुसूत केलेला आहे त्याचा उगम हा आमच्या या संत परंपरेमधल्या विचारामधला आहे. आणि याचं कारण अवघी एकाचीच वीण तेथे कैसे भिन्ना भिन्न वेदो पुरुष नारायण तेने केला निवाडा. ते म्हटल्याप्रमाणे विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म भेदा वेद भ्रम अमंगल. आणि म्हणून आज 73 वर्षानंतर ज्यावेळी आपण संविधानाचा जागर या ठिकाणी करतोय, मी फक्त बाबासाहेबांची दोन वाक्य आपल्याला वाचून दाखवून थांबणार आहे. त्याचं कारण असं आहे की मी सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे समता सैनिक दलाला अत्यंत मनपूर्वक धन्यवाद याच्याकरता देतो की समता हे जे तत्व आहे हे प्रस्थापित करायला सुद्धा संघर्ष करायला लागतो. समता आपोआप प्रस्थापित होत नाही.
याचं कारण असं आहे की आमच्याकडे, म्हणजे मी समाज म्हणून म्हणतोय, मी तुमच्या माझ्या व्यक्तिमत्वाबद्दल बोलत नाहीये. बाबासाहेबांनी घटनेची जी मार्गदर्शक तत्व आहेत त्या घटनेच्या मार्गदर्शक तत्वांमध्ये एक अत्यंत महत्वाचं वाक्य घातलेलं आहे, ज्याचा धागा पुन्हा संत विचाराशी आहे. बाबासाहेबांचं वाक्य असं आहे किंवा त्या मार्गदर्शक तत्वांमधलं एक मार्गदर्शक तत्व असं आहे की आमच्या समाजामध्ये, शब्द लक्षात घ्या, इंग्रजीमध्ये ज्याला आम्ही कॉन्स्टिट्यूशनल मोरॅलिटी म्हणतो, संवैधानिक नीतिमत्ता. बाबासाहेबांनी असं शब्द घातला इथे आपल्याला सैनिक दलाने या ठिकाणी आपल्याकडे ती छापील स्वरूपामध्ये मार्गदर्शक तत्व आपल्या हातामध्ये दिलेली आपण बघा. त्याच्यामध्ये बाबासाहेबांचं आग्रह असा आहे की आमच्या समाजामध्ये संवैधानिक नीतिमत्ता तयार होते किंवा नाही याच्यावरती घटनेचा अवलंब किंवा घटनेचं आचरण आमच्या रोजच्या व्यवहारामध्ये किती होईल हे त्याच्यावरती अवलंबून आहे. बाबासाहेबांचं 1952 सालचं जे वाक्य आहे, भाषण आहे, त्याच्यामध्ये बाबासाहेबांचं स्पष्ट वाक्य असं आहे की जर आमच्या समाजामध्ये नीतिमत्ता नसेल तर आमची घटना कितीही उत्तम असली तरी व्यवहारामध्ये मात्र तिचा काडी इतकाही उपयोग होणार नाही. कारण ज्या समाजामध्ये बाबासाहेबांचं वाक्य खरोखर कुठल्याही ठिकाणी सुवर्णाच्या अक्षराने लिहून ठेवावं असं आहे, बाबासाहेबांचं वाक्य असं आहे, ज्या देशामध्ये नीतिमत्ता उरलेली नाही तो देश हा रसातळाला गेल्याखेरीज राहणार नाही. आणि म्हणून घटनेचं या ठिकाणी आपण जे स्मरण करतो आहोत त्याच्यापेक्षा महत्वाची गोष्ट, या घटनेचं आम्ही आमच्या रोजच्या जीवनामध्ये पालन करतो का, आणि घटनेचं पालन आमच्या रोजच्या जीवनामध्ये व्हायला पाहिजे ही जाणीव तुमच्या आमच्या मनामध्ये आहे का, ह्याला बाबासाहेब कॉन्स्टिट्यूशनल मोरॅलिटी म्हणतात. संवैधानिक नीतिमत्ता हा जो शब्द बाबासाहेबांनी वापरलेला आहे, संवैधानिक नीतिमत्ता या शब्दाचा व्यवहारामधला अर्थ असा आहे की आमची जी घटना आहे त्या घटनेमध्ये त्या घटनेने सांगितलेली जी तत्व आहेत त्या तत्वांचं आमच्या रोजच्या जीवनामध्ये आचरण करण्याबाबत आमच्या मनामध्ये आस्था आहे का, हा खरा अत्यंत महत्वाचा प्रश्न आहे. हा मी विचारत नाहीये, माझा तो अधिकार पण नाही, तो बाबासाहेबांनी विचारलेला आहे की आम्ही घटना करू तयार, आम्ही घटना स्वीकारू सुद्धा, पण त्या घटनेचं आमच्या रोजच्या जीवनामध्ये आचरण करण्याची मानसिकता जर आमच्यामध्ये नसेल तर आमची घटना कितीही उत्तम असली तरी व्यवहारामधले आमचे समाजातले कुठलेही दोष दूर होणार नाहीत. म्हणून प्रत्येक नागरिकाने संवैधानिक नीतिमत्ता, कॉन्स्टिट्यूशनल मोरॅलिटी पाळण्यासंदर्भात आपण बांधिलकी दाखवणार का नाही, हा खरा प्रश्न आहे. मला असं वाटतं आज म्हणजे उद्या 26 नोव्हेंबर 2022 या दिवशी घटना घटना समितीने स्वीकारून 73 वर्ष पूर्ण होत असताना त्या घटनेचं स्मरण करत असतानाच त्या घटनेमध्ये अनुस्यूत असणारी जी सगळी तत्व, जे सगळे कायदे, जी सगळी मार्गदर्शक तत्व, जे संकेत, जी नीतिमूल्य बाबासाहेबांना अभिप्रेत आहेत, त्या नीतिमूल्यांचं आमच्या रोजच्या जगण्यामध्ये आचरण करण्याची मानसिकता आपण 73 वर्षानंतर तरी तयार करणार का नाही, हा खरा प्रश्न आहे. आणि इथे नीतिमत्तेचा संबंध जो आहे तो संतांची कसा आहे तेवढं फक्त मी एक ओवी सांगतो, 5 मिनिटावर सांगतो. ज्ञानदेवांची ओवी अशी आहे. ज्ञानदेव असं म्हणतात, जया भक्तीची येतुली प्रीती ते कैवल्याते परवते सरमनती, जयांचे लीला माझी नीती जी आणि दिसे. आम्ही सगळे लोक भक्तीबद्दल अफाट बोलतो. आता तर आमच्या म्हणजे सगळ्या भक्तिपंथाला फार चांगले दिवस आलेले आहेत. त्या भक्तीला नीतिमत्तेचा आधार आहे का, हा प्रश्न संत विचारतात. ज्ञानदेव जेव्हा म्हणतात की जया भक्तीची येतुली प्रीती ते कैवल्याते परवते सर्वंती, जयांचे लीला माझी नीती जियाली दिसे. जो स्वतःला भक्तिवान म्हणून घेतो त्याच्या आचरणामध्ये, त्याच्या लहान सहान गोष्टीमध्ये, त्याच्या जगण्यामधनं मूर्तिमंत नीतिमत्तेचं दर्शन होतं का, हा प्रश्न आहे. ज्या भक्तीला नीतीचा आधार नाही, म्हणजे दिवसभर अनंत प्रकारचे धंदे, काळे धंदे करायचे आणि संध्याकाळी कुठेतरी जाऊन दानधर्म करायचा, ह्याला भक्ती म्हणत नाही संत परंपरा, कारण त्या भक्तीला नीतीचं अस्तर नाही म्हणून. तेच बाबासाहेब म्हणतात. बाबासाहेब जेव्हा कॉन्स्टिट्युशनल मोरॅलिटी बद्दल बोलतात की संवैधानिक नीतिमत्ता, आम्ही ती नीतिमत्ता पाळणार का नाही, हा प्रश्न आहे. आणि म्हणून मी अत्यंत सामान्य माणूस आहे, मी आपला आळंदी देवस्थानचं या ठिकाणी प्रतिनिधित्व करतोय, पण मला असं वाटतं की आज या ठिकाणी बाबासाहेबांच्या समोर उभा असताना माझ्या तरी मनावरती दडपण आहे, कारण हे संपूर्ण जे बाबासाहेबांनी विचारधन मांडून ठेवलेलं आहे त्याच्यामधून सतत ते आपल्याला आपल्या आचरणाबद्दल जागृत करतात की आम्ही संविधानाचा उद्या एका अर्थाने उत्सव साजरा करू, भाषणं करू, कार्यक्रम करू. आमच्या पुणे विद्यापीठामध्ये संविधान दौड आहे, म्हणजे जसं आम्ही मॅरेथॉन करतो तसं उद्या आम्ही मॅरेथॉन करणार आहोत. हे सगळे उपक्रम अत्यंत उत्तम आहे, त्याच्याबद्दल वाद नाही. प्रश्न असा आहे, त्या संविधानाचं आचरण आम्ही आमच्या जीवनामध्ये करणार का? आणि बाबासाहेबांना जी संवैधानिक नीतिमत्ता, कॉन्स्टिट्युशनल मोरॅलिटी बद्दल जे मार्गदर्शक तत्वामध्ये बाबासाहेबांनी म्हणून ठेवलेलं आहे त्याचं आचरण आम्ही करणार का? आणि ते आचरण करण्याची कटिबद्धता आपण दाखवणार का? मला असं वाटतं की समता सैनिक दलाने हा जो अत्यंत स्तुत्य उपक्रम जो मांडलेला आहे त्याचं खरं फलश्रुती ही तेव्हा आहे. हे आज केवळ आम्हाला संविधानाचं स्मरण करून भागणार नाही. ते संविधान हे एका अर्थाने आम्ही असं म्हणतो की संविधान ही आमची पोथी आहे. दुर्दैवाने आम्ही पोथीची फक्त पूजा करतो, पोथीचं आचरण कधी करत नाही. तसं संविधानाच्या बाबतीमध्ये होऊ नये ही बाबासाहेबांची अपेक्षा आहे. आणि म्हणून आज त्यांच्यासमोर उभं राहून या ठिकाणी 73 वर्षानंतर संविधानाच्या आठवणी जागवत असताना जर आपण आपल्या परीने थोडा जरी प्रयत्न करू शकलो की संविधानामध्ये, घटनेमध्ये जे न्यायाचं, समतेचं, बंधुत्वाचं, स्वातंत्र्याचं तत्व आपण स्वीकारलेलं आहे, त्याचा आपल्या जीवनामध्ये नीतिमत्तेला धरून आचरण करण्याचा प्रयत्न करणं ही खऱ्या अर्थाने घटनेच्या जागरणाचं एका अर्थाने आपण म्हणू की हा गाभा आहे. तो गाभा जपण्याची ताकद आपल्याला मिळावी एवढी विनंती बाबासाहेबांच्या चरणी करतो आणि थांबतो. धन्यवाद.